पण प्राणघातक हल्ला केला होता म्हणून साहेब तुम्हाला सांगतो पुन्हा ती चूक नाही करायची आणि त्या भानगडीत पडायचं नाही मी आडविलं नामकं करीन तमकं करीन राज्यातला रस्ता रस्तासुद्धा सुरू राहणार नाही रस्ता रस्तासुद्धा एवढं लक्षात ठेवा हां मराठ्यांच्या नाही गोडी गुलाबीनं ना तुम्हाला जे करायचं ते करायचं त्यावेळेस घडलं घडलं आता पुन्हा त्या भानगडीत पडायचं नाही आहे हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा तुम्ही जर ती भानगड करायला जाता आणि पोलीस हे नामकं करीन आणि तमकं करीन त्याची किंमत इतकी भयंकर तुमच्यासह देशातल्या पंतप्रधान मोदी साहेबांना सुद्धा तिची किंमत मोजावी लागणार तुम्हाला मी प्रामाणिकपणाने सांगतोय धमकी नाही आहे हे तुम्हाला मी समजून सांगतोय कारण तुम्हाला ती खोड आहे तुम्हाला ती खोड आहे लोकांच्या कारण तुम्हाला जनतेची माया नाही आहे तुम्हाला आई कळत नाही बहीण कळत नाही बाळ कळत नाही काय कळत नाही कळत असतं तर आमच्या नऊ वर्षाच्या पुरीच्या पायात गुळी शिरली नसते इकडून गोळी शिरली ती इकडच्या बाजूने निघली होती त्या लेकरांचा काय जीव मानला असत त्याच्यामुळं तुमचं आम्हाला माहीत झालेलं आहे म्हणून तुम्हाला सावध करतोय पुन्हा त्या भानगडीत पडू नका आई बहिणीवरून पोरावर जर हात पाळला ना मराठी कोणत्याही टोकाला जात आहेत बरं का फडणवीस साहेब आणि तुमच्यामुळं पुऱ्या देशातल्या सरकारला सुद्धा हादर बसतो मोदी साहेबासहित हेही शब्द लक्षात ठेवा माझा तुम्ही मराठ्याचा इथून पुढे नात करू नका आणि मराठी बार बार मार खायला मोकळे बी नाहीत देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुमच्या मानण्यानुसार ओबीसीतून आरक्षण दिलं नसतं पण मराठेच ओबीसी देत अठ्ठावन्न लाख नोंदीचा आता आधार आहे आमचा हैदराबादचं गॅझेटेअर आहे कसं काय देणार नाहीत त्यांना आता बोलायला कुठंही जागा नाही दीड दोन वर्ष वेळ दिला एकोणतीस ऑगस्टला दोन वर्ष आंदोलनाला पूर्ण होत आहे पूर्ण वेळ दिला आहे आम्ही कुठंही सरकारचं वेटीस धरलं नाही किंवा त्यांचं मन बघितलं नाही किंवा त्रास दिला नाही त्यांनी वेळ मागायचा आम्ही द्यायचा त्यांनी वेळ मागायचा आम्ही द्यायचा दोन वर्ष दिला आता एक घंटा सुद्धा देत नसतो एकदा जर मी अंतरवाली सोडली पुन्हा वेळ नाही मंत्री येऊ नाही तिकडे संत्री येऊ नये मंत्री येऊ पुन्हा गाडी माघारी मराठ्यांची वापस फिरत नसती त्यामुळं फडणवीस साहेबांनी लई डोकं लावण्यापेक्षा मराठा आणि काढावा गॅजेट लागू करावं मोकळवा आमच्या आहेत आठ नऊ मागण्या देऊन मराठ्यांशिवाय सत्ता येत नाही याचा विसर फडणवीस साहेबांनी पडू देऊ नये सहा दिवसात एका दे फटक्यात तिन्ही जायवर दिलं एकदाच सांगितलं फक्त त्यांना फोन करू या मॅटर मध्ये मी उतरणार ताईच्या तीन मागण्या त्या दोन दिवसात पुऱ्या करायच्या नसता एवढंच म्हणलं बा नसता मग आपलं कसं असतं नाही ऐकलं मग आपलं याकडात दान त्या ताईला न्याय मिळत आपण सोबत राहू मी जातीवाद नाही करत पण माझ्या लेकराला आरक्षण मागतोय तुम्ही मला विरोध करू नका ओबीसीचे नेते माझे गरिबाचे लेकरं मोठे व्हावेत कारण तुमचे लेकरं मोठे व्हाय आणि आम्हालाही वाटलं होतं तुमचे लेकरं मोठे व्हावेत आज माझ्या गरिबाच्या मराठ्याच्या लेकरांनी तुमचं काय केलं त्याला का फाशी घ्यायला लावता त्याला का आत्महत्या करायला लावता